तो क्या कहना चाहेंगे इलेक्शन को लेकर?
इलेक्शन के ले- लेकर मैं इतना ही कह- मराठीत बोलू. हा, इलेक्शनला घेऊन मी इतकं सांगू इच्छिते, मी एक सोशल वर्कर आहे, मी काँग्रेस वर्कर नाहीये, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. पण मी जेव्हा ग्राउंड लेवलवरती काम करते, विशेष करून दलित वस्तीमध्ये, पण दलित वस्तीमध्ये इतका गोंधळ आहे की वंचितला मत द्यायचं की काँग्रेसला द्यायचं. मग कुणी म्हणतं की वंचित एकोणीसला आला नाही, खाली पडला, मग आता आम्ही वोटच करणार नाही, आम्हाला काँग्रेस पण नको. मग मग ही जे असं चाललंय की बाबासाहेबांचं रक्ताचं नातं आहे, नातू आहे, मग रक्ताला आपण दिलं पाहिजे. ही जी गोंधळ आहे, जो गोंधळ चाललाय आणि प्रकाश आंबेडकर सरळ सरळ बीजेपीला फॉर आहेत, हे आम्हाला एक मी दलित आहे आणि दलित असताना सुद्धा मी प्रकाश आंबेडकर हा प्रश्न उचलते, कारण ते सरळ सरळ उघड दिसतंय मला. म्हणून मला काँग्रेसला इतकं सांगणं आहे की हे ज्या गोष्टी आहेत ना द- वस्तीमध्ये, ग्राउंड लेवलवर जाऊन काँग्रेसने हे काम केलं पाहिजे आणि त्यांना दलितांना सांगितलं पाहिजे की संविधान कसं वाचवता येईल. जर संविधान नाही वाचलं तर मग तुम्हाला जे पहिलेचे दिवस होते ना तेच परत येणार आणि ना काँग्रेस काय करू शकते ना कोणी काय करू शकते. जर मोदीला हटवायचंय, जर ह्या मनुस्मृतीला आणायचं नाहीये, जर संविधान आम्हाला टिकवायचंय, बाबासाहेबांचं नाव टिकवायचंय, जर आमचे भविष्य पुढे चांगलं घडवायचंय, तर काँग्रेसने ग्राउंड लेवलवर जाऊन दलित वस्त्यामध्ये जाऊन हे त्यांच्या डोक्यात घालणं खूप महत्वाचा मुद्दा आहे. आणि मी आज चिता कॅम्पला गेली होती, तिकडे अं, देसाई कोणीतरी आहेत ना मशालवाले, तिथे तर चिन्हच माहित नाही, मशाल हे चिन्हच माहित नाही लोकांना. आजची मी स्वतः तिकडे आम्ही मिटिंग घेतलेली आहे, तर चिन्ह माहित नाही. तर मला शिवसेना माझे बा- उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे कार्यकर्ते जर मला ऐकत असतील, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छिते की तुमचं जे चिन्ह आहे ते तुम्ही तिकडे लोकांना सांगा, ग्राउंड लेवलवरती जा आणि मिटिंग घ्या की हे चिन्ह उद्धव ठाकरेंचं आहे. हे खूप असा ग्राउंड लेवलवरती गोंधळ आहे. तर मला एक खंत वाटते थोडीशी, सॉरी टू से, की काँग्रेस ज्या प्रकारे खाली ग्राउंडवर ते मला दिसत नाही, अजून तरी दिसत नाही, विशेष करून दलित वस्तींमध्ये. एवढंच मला बोलायचं होतं. जय हिंद.